काय झालं साहेब आत्ता इथं?
काय नाही, ते कचऱ्याबद्दल विषय चालला होता आणि त्यांनी त्यांना त्या बाईला विचारलं की बुवा तुम्ही कुठं राहता?
हां.
ते म्हणले वर राहते. मग हा कचरा वरूनच पडतोय.
हां.
मग म्हणले तुम्ही डोळ्याने बघितलं का? बघितलं तर आम्हाला हे करा, बोलू शकता, तसं तुम्हाला अधिकार नाही आम्हाला बोलायचं. बस एवढंच झालं.
आणि काय बोल त्यांना म्हणून फोन फोन केला का नाही?
हां हां.
काय बोलले ते?
ते काय मला काय काय बोललं तो काय.
का- आता तुम तुमच्या समोरच बोलले, लाईव्ह लाईव्ह बोलले ना तुम्ही. तुम्ही काय बोलले? लाईव्ह बोलले ना. ते काय बोलले मिसेस, त्यांची मिसेस काय बोलली?
हां, तेच तेच बोलले ते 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 तुम्ही वर येतोय.
ते घरी येत, वर येत ते.
हां
हां, तुम्ही काय बोलले? त्यांच्या हातात सगळा कारभार आहे.
हा, कारभार आहे, कारभार
तुम्ही काय बोलले? अख्ख्या बिल्डिंगचा त्यांच्या हातात कारभार आहे.
आमच्या बिल्डिंगचा.
अख्ख्या ब्रह्मा विष्णू महेशचा तुमच्या
नाही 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 नाही, आमच्या बिल्डिंग पुरतं.
आ- कचरा कुठे आहे आमचा?
तिकडंच आहे,
तिकडं कोणत्या कोणत्या बिल्डिंगमध्ये आहे?
ब्रह्मामध्ये.
आहे ना? नक्की आहे ना?
हम्म.
मग आणि मी तो कोणाला फोन केला? नाव सांगा तुम्ही, त्यांचं नाव सांगा, स्पष्ट नाव सांगा हो. नाव सांगा, त्यांचं नाव सांगा,
ते हे होय, डावखर, अशोक डावखर.
त्यांचं नाव. मी त्यांना काय काय बोललो? मी उत्तर दिलं, त्यांची वहिनी होती, मिसेस होती, बरोबर ना?
ते ते होती ना.
मी काय बोललो? ते का बोलले?
हम्म.
ते वर आहे. मी त्यांना काय बोललो, खाली या तुम्ही, फक्त आमचा कचरा बघा. आणि आमच्या घरामध्ये पाणी चालू आहे. तुमच्या घ- आमच्या घरामध्ये एखादा माणूस आ- आ- आपत्ती झालं झालं जबाबदार तुम्ही घेणार आहे का?
बरोबर.
घेणार आहे का तुम्ही?
कोण घेणार आहे?
घेणार आहे का तुम्ही?
कोणीच नाही, कोणीच नाही घेणार.
नाही घेणार ना. मग तुम्ही कशाला हे करता? एक तुमचं पॅस्टर केलं का तुम्ही आत्तापर्यंत? केलं का? तुम्हाला दाखवतो पॅस्टर. केतन भाऊ, तुम्हाला पॅस्टर दाखवतो. इकडं पाणी अख्खं आहे ना आपल्या बाजूला गळतंय.
अच्छा.
हे नाही काय करतं माहिती आहे का? यां- यांना आहे ना, यांना फक्त यांना कचरा आणि हे हे टाकतात. हे यांना काहीच उद्दे हे हे माहीत नाही. तुला वाटलं दाखवतो मी काय आहे किस्सा सगळा दाखवतो. हे कचरा दररोज टाकतात. काल बी टाकला, आज बी, आज परत टा परत टाकला यांनी. वाटत यांना विचारा, टाकला का नाही? टाकला का? एवढं सांगा, टाकला का नाही?
टाकलेलं
किती वाजता टाकतात ते?
काय माहिती सगळं काय ते कोण नाही बघून टाकतात. <laughs> कोण नाही ना इथं बिल्डिंगमध्ये टाका.
अहो तुम्ही रा, रात्री
आपण या बिल्डिंगमध्येच राहता का इथं?
हा, मी त्या बिल्डिंगमध्ये,
ह्या बे- ह्या मागच्या बिल्डिंग बिल्डिंगमध्ये राहतात हे रात्री टा-
मी पहिल्या माळ्यावर आहे. कचरा हा वरच्या मजल्यावरून
कुठून येतो माल? वरच्या माल का टाकतात ते? आमच्या बाजूला टाकतो. आता मी तो कचरा मी इकडे टाकला, तुम्हाला अडचण आहे काही?
त्यांना कंटाळा आहे त्यांना.
कोणाला त्यांना कंटाळ. मी गाडी लावतो ना, मी मी मा- काल काल बोललो ना तुम्हाला, मी गाडी लावतो ना. माझ्या माझ्या गाड्या आहेत, माझ्याकडे पाच सहा गाड्या आहेत, मी लावतो. वाटत कुठला गाडी छोटा हत्ती लावू का मोठी गाडी लावू? तुम्ही कचरा गाडी टाका ना माया.
आमच्या घरात पाणी येते, आम्ही कुठं भा आम्ही भाड्यानं राहतोय का? तुमचं पाणी येते आमचं. तुम्ही आता
ते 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 बिल्डिंगवाल्यांना बोला ते
कोणचा ते विषय ते बिल्डिंगचा विषय तो नाही. तुम्ही काका एक लक्ष ठेवा, मी तुम्हाला चांगलं बोलतोय. त्या काका एक लक्ष ठेवा, लक्ष ठेवा, तुमचं पाणी आम आमच्या याच्या घरामध्ये येते, बरोबर? तुम्ही आत्तापर्यंत पॅस्टर केलं, तुम्ही आत्तापर्यंत जा फ्लॅट घेतले, बरोबर केलं का? पॅ पॅस्टर केलं का?
कुठं केलं त्या लोकांनी
केतन भाऊ यांनी ना हे हे काय करतात माहिती का? काही करत नाही. आत्तापर्यंत तुला वाटलं दाखवा, तुम्ही तुम्ही पत्रकार आहे, तुम्हाला दाखवतो वाटलंच.
त्या विटा निघायला लागल्या तिथल्या.
विटान यांच्या बाई यांच्या
नाही, सोसायटीने स सर्वांनी मिळून काहीतरी डिसिजन घेऊन
नाही नाही,
नाही नाही यांचा विषय तो
व्यवस्थित केलं पाहिजे ना.
सोसाय सोसायटी फक्त आमची आहे
नाहीये. मी आंदोलन
अच्छा, हां.
ब्रह्मा, बाकी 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 हा हो हो ते झालं, तो तो विषय झाला सॉल्व, ऐकून घ्या.
म्हणतो कचरा कुठे आहे, कचरा कुठे आहे, कचरा कुठे आहे, कचरा कुठे आहे? कचरा माग आहे ना. मग ते कचरा तुम्ही तुम्ही टाकला का आम्ही टाकलाय?
हा तो झाला विषय, ते काय नाही कुठली
ही भिंत कोणी पाडली? ही भिंत इदो इदोर होती, कोणी पाडली?
ते नाही आपल्या, ते आपल्या
मी आता उद्या उद्या जातो मी, तू हा कचरा तिकडून तिकडे इकडे टाकतो. तुम्ही मला नडणार नाही का? तुम्ही भांडणं करणार माझ्याशी?
कशावर भांडणं करणार, काय करणार? ज्याने टाकलाय ज्याने टाकलाय त्याला राग येईल.
मग तो तो कचरा तू कोणला? मग तुम्ही बोलायचं ना. तुम्ही तुमच्या जे आहे ना सोसायटीवाले सगळ्यांना म्हणतो तुम्ही कचरा उचलून घ्या.
हा.
रविवार पण तो तुम्हाला टाईम आहे, रविवारी तो उपोषणाला मी बसणार आहे. केतन भाऊ, मी यांना रविवार पण त्यांना टाईम दिलाय, कचरा अख्खा त्यांनी नाही उचलला तर मी रविवारी उपोषणाला बसणार. तुला वाटलं तुम्ही अख्खी जागा दाखवतो मी, अख्खी तुला पाणी दाखवतो. पाणी कुठे गेलं तर आम्ही सगळे भाड्याने राहतोय का यांच्यामुळे राहतोय? यांचं पाणी कुठं माहिती का? ओ इकडं दाखवतो तुला. यांची झाडं आहे ना, झाडं अख्खी खाली आली.